जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज विदर्भ पद्धतीची झणझणीत तर्रीदार कच्च्या फणसाची भाजी करणार आहे. भाजी करण्यासाठी मी हे अर्धा किलो फणस घेतलं आहे. ह्या फोडी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतल्या. फणस शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी फणसाच्या फोडी एका भांड्यात काढून यामध्ये थोडी हळद आणि पाव चमचा मीठ, फोडीच्या वर येईल एवढं पाणी टाकून फणस शिजवून घ्यायचं आहे. हळद मीठ मिक्स करते. फणस शिजायला जास्त वेळ लागत नाही. ह्या फोडी फक्त 50% शिजवून घ्यायच्या, नंतर मसाल्यामध्ये शिजवायच्या आहे. फणस शिजेपर्यंत भाजीसाठी मसाला भाजून घ्यायचा आहे. सुक्या खोबऱ्याचे असे पातळ काप करून घेतले, भाजून घेते. खोबरं असं परतून घ्यायचं. थोडं परतल्यावर 10 ते 15 मिरे, एक लहान चमचा खसखस, 2 लवंग, एक छोटा तुकडा दालचिनी हे परतून घ्यायचं. छान भाजून घ्यायचं. असा हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. यापेक्षा जास्त भाजायचं नाही. काढून घेते. कांदा पण भाजून घ्यायचा. मी 2 कांदे असे कापून घेतले. मीडियम फ्लेमवर कांदा भाजून घ्यायचा. असा हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा. काढून घेते. भाजलेला मसाला थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करायचा. फणस पण 50% शिजलेला आहे. असं शिजवून घ्यायचं. मसाला मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे. 9 ते 10 लसूण कड्या, थोडी अद्रक, अर्धा चमचा जिरं हे बारीक करून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यात भाजलेलं खोबरं, खसखस, मिरे, लवंग आणि दालचिनी मिक्सरमध्ये बारीक करायची. त्यानंतर भाजलेला कांदा मिक्सरमध्ये बारीक करायचा. हे सर्व मी वेगवेगळं बारीक करून घेत आहे. सर्व एकत्र बारीक केलं तरी चालेल. भाजी करण्यासाठी गॅसवर कढईमध्ये या चमच्याने 2 चमचे तेल. या भाजीला तेल थोडं जास्त घ्यायचं. मी फल्ली तेल घेत आहे. फल्ली तेलामध्ये ही भाजी चवीला खूप छान होते. तेल गरम झालं, मोहरी मोहरी तडतडली. यामध्ये भाजलेल्या कांद्याची पेस्ट थोडा वेळ परतून घेते. एक तेजपान 2 मिनिट असं परतून घ्यायचं. अद्रक लसूण जिरं पेस्ट.
हे परतल्यावर बारीक केलेलं खोबरं, खसखस, यामध्ये 1 चमचा धने पावडर मिक्स करते. असं थोडा वेळ परतून घ्यायचं. यामध्ये हळद, फणस शिजविताना थोडी हळद टाकलेली आहेच. या चमच्याने 1.5 चमचा मिरची पावडर. भाजी किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे मिरची पावडर टाकायची. हे थोडा वेळ परतल्यावर यामध्ये शिजविलेलं फणस, ज्या पाण्यामध्ये फणस शिजवून घेतलं तेच पाणी भाजीला टाकायचं आहे. मिक्स करते. अर्धा चमचा काळा मसाला. भाजीला रस्सा किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे लागेल तसं गरम पाणी टाकायचं. मी अर्धी वाटी गरम पाणी टाकत आहे. चवीनुसार मीठ. फणस शिजविताना थोडं मीठ टाकलेलं आहेच. मिक्स करते. भाजीला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर झाकण ठेवून 5 ते 6 मिनिट होऊ द्यायची. 5 ते 6 मिनिटानंतर कापलेली ताजी कोथिंबीर. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, recipe शेअर करा. फणसाची भाजी तयार आहे. फणस पण शिजलं आहे. झणझणीत तर्रीदार विदर्भ पद्धतीची कच्च्या फणसाची भाजी तयार आहे. या पद्धतीने करून बघा, सर्वांना आवडेल. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.